आज इथं आम्ही या ब्रिजची जी पाहणी केली, कारण पावसाळ्यामध्ये जे खड्डे पडलेले होते त्याच्यामुळे ट्रॉफिक खूप होती ती आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. तर आता हा जो आपल्याला चार तारखेला खुला होणार होता, तर आज संध्याकाळी हा आपल्याला मोकळा च- चारच्या नंतर हा ब्रिज चालू होतोय आणि जे आपले नागरिकांची जी काही गैरसोय जो- होत होती ती यांची सुटणार आहे आणि हा ब्रिज अ, अ, खुला केला जाईल.
अ, काम काही ठिकाणी खड्डे वगैरे दिसतात, तर त्याबाबत आपण समाधानकारक आहात, समाधानी आहात?
नाही, समाधानकारक तर नाही आहे, पण त्यांना जेव्हा आम्ही प्रश्न विचारले की ही अ, खालीवर का असं, तर ते बोलले की जेव्हा गाड्यांची मुवमेंट चालू होईल त्याच्यानंतर ते लेवल होणार आहे.
गाड्या चालू झाल्या तर नंतर ब्रिजचं काम होतं का? तुम्हाला काय वाटतं?
होतं आता त्यांनी आम्हाला सांगितले की चार पाच दिवसात अ, म्हणजे पूर्ण हे लेवल होऊन जाईल आणि नाही काय झाली तर आहेतच ना त्यांना.
काय पुन्हा चार पाच दिवसात काम नाही झालं तर पुन्हा आपण ब्रिज बंद करणार?
ब- हा बंद करून परत त्यांना हे करायला लावणार आपण.
पूर्णतः.